जानेवारी दोन हजार सव्वीसचं कालनिर्णय आपल्याला इथे भेटलेला आहे. तर कोणत्या दिवशी कोणता सण आलेला आहे आणि आपल्याला सुट्टी आली आहे की नाही लागून ते बघूया. आपले किती रविवार वाया गेले ते पण इथे आता कळतील. तर जानेवारी महिन्यामध्ये कोणाकोणाचे वाढदिवस आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या वाढदिवसाला आमच्याकडून एक वाढदिवसाच्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर इथे बघू शकता जानेवारी दोन हजार सव्वीसची सुरुवात गुरुवारी होतीये एक तारीखला. त्यानंतर तीन तारीखला इथे तुम्ही बघू शकता पौर्णिमा आहे, शाकंभरी आहे, शाकंभरी पौर्णिमा, पौष पौर्णिमा आलेली आहे, शाकंभरी पौर्णिमा नाव आहे पौर्णिमेचं. त्यानंतर इथे जर तुम्ही सहा तारीखला बघू शकता मंगळवारी अंगारिका संकष्ट चतुर्थी आलेली आहे. चंद्रोदय जो आहे नऊ वाजून बावीस मिनिटांचा आहे. त्यानंतर अकरा तारीखला रविवार वगैरे आले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इथे मकर संक्रांती आहे, ती चौदा जानेवारीला आलेली आहे. दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी ते सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत संक्रमण पुण्यकाल आहे, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. त्यानंतर इथे जर आपण बघितलं तर श्री गणेश जयंती जी आहे ती आपल्याला गुरुवारी इथे पाहायला मिळते. बावीस तारीखला गुरुवारी श्री गणेश जयंती आहे. त्यानंतर गणराज्य दिन जो आपला आहे तो सव्वीस जानेवारीला म्हणजे सोमवारी आलेला आहे. म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार आपल्याला एकत्र तीन सुट्ट्या मिळतील बघा इथे. त्यानंतर जया एकादशी आहे, ती भीष्म द्वादशीची एकादशी जी आहे ती एकोणतीस जानेवारीची गुरुवारी आलेली आहे. इथे जर तुम्ही बघितलात तर हे आपलं मकर संक्रांती जी आहे त्या दिवशी षटतिला एकादशी आहे, ती चौदा तारीखला बुधवारी, म्हणजेच आपलं मकर संक्रांती आणि एकादशी दोन्ही एकाच दिवशी आले आहेत. आणि जया एकादशी जी आहे ती एकोणतीस तारीखला गुरुवारी आलेली आहे. याचं बघून घ्या सगळ्यांनी व्यवस्थित. इथे संकष्टी जी आहे ती सहा तारीखला आहे. त्यानंतर गणेश जयंती बावीस तारीखला आहे. तर असा हा पूर्ण जानेवारी महिना आहे. नंतर आपण बघू नेक्स्ट मंथ February महिना. February महिन्याची सुरुवातच जी झाली आहे ती पौर्णिमेने झालेली आहे. इथे रविवार आहे. त्यानंतर पाच तारीखला संकष्ट चतुर्थी आहे. चंद्रोदय जो आहे नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांचा आहे, गुरुवारी आलेली आहे. त्यानंतर आपली विजया एकादशी जी आहे ती तेरा तारीखला आलेली आहे. त्यानंतर रविवारी महाशिवरात्र आहे. इथे बघू शकता तुम्ही रविवार आलेला आहे, रविवारी महाशिवरात्री आहे जी ज्याचा शिवपूजन निशितकाल जो आहे तो रात्री अठ्ठावीस वाजून मिनिटांनी म्हणजे बारा वाजून जर आपले बारा वाजतात त्यानंतर जर अठ्ठावीस मिनटं होतात तेव्हापासून प पहाटे एक वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे, म्हणजे साधारण पाऊण तास आहे. त्यानंतर माघ अमावस्या जी आहे ती सतरा तारीखला इथे आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस तारीख गुरुवार आलेला आहे. गुरुवारला आपल्याला एक सुट्टी मिळून जाईल. त्यानंतर तसंच इथे बघितलं तर महाशिवरात्रीची एक सुट्टी आपली इथे गेलेली आहे. ती जर सोळा तारीखला आली असती तर कदाचित महाशिवरात्रीची सुट्टी आपल्याला भेटली असती.
त्यानंतर एकादशी ते विजय एकादशी त तेरा तारीखला आहे, शुक्रवार आहे. तसंच सव्वीस तारखेला सत्तावीस सॉरी सत्तावीस तारीखला आमलकी एकादशी आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्तावीस तारीख आपली मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तर बघून घ्या February महिना कसा आहे तो, कोणत्या डेटला कोणता वार आला आहे, तुमचा वाढदिवस कधी आहे February महिन्यामध्ये, आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडनं आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांकडनं तुम्हाला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा आमच्याकडनं पाठवल्या जातील. त्यानंतर आपण मार्च महिन्याकडे येऊ. मार्च दोन हजार सव्वीस. तर मार्च महिन्याची सुरुवात जी आहे एक तारीखला म्हणजे रविवारी झालेली आहे. लगेच दोन तारीखला होळी आलेली आहे आणि तीन तारीखला धुलिवंदन आलेलं आहे. म्हणजे इथेच आपल्याला एक साथ सुट्ट्या मिळून जातील. त्यानंतर जर इथे तुम्ही पाहू शकता संकष्ट चतुर्थी आहे शुक्रवारी सहा तारीखला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जन्म जयंतीसुद्धा आहे सहा तारीखला आपल्याला इथे. त्यानंतर इथे जर तुम्ही बघितलात तर एकादशी जी आहे पापमोचनी एकादशी जी आहे ती पंधरा तारीखला आलेली आहे. इथे श्रावण श्रावण मास असतो. इथे जर तुम्ही बघितलात पंधरा तारीखला रविवारी पापमोचनी एकादशी आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपलं मराठी नवीन वर्षाची जी सुरुवात जी होते, जी इथे अभ्यंगस्नान वगैरे आपण करतो, ते गुढीपाडवा जो आहे तो एकोणीस तारीखेला गुरुवारी आलेला आहे. इथे अमावस्या पण आहे, फाल्गुन अमावस्या इथून आहे. श्री शालिवाहन शके एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून प्रारंभ झालेला डॉक्टर हेडगेवार यांची जयंती आहे इथे. त्यानंतर गुढीपाडव्याचं अभ्यंग स्नान जे आहे सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी चैत्र मासारंभ सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर अमावस्याची समाप्ती होणार आहे. ते याची सगळ्यांनी नोंद घ्या करून की गुढीपाडवा जो आहे आपला तो गुरुवारी आलेला आहे एकोणीस तारीखला, एकोणीस मार्चला. तर एकवीसला रमजान ईद आहे. त्यानंतर जर आपण पुढे गेलो, इथे पाहायला गेलो तर श्रीरामनवमी आहे ती सव्वीस तारीखला आलेली आहे, ती पण गुरुवारी आलेली आहे. त्याच्यानंतर भगवान महावीर जन्म कल्याणक जे आहेत त्यांचं एकतीस तारीख आहे मंगळवार, तुम्ही बघून घेऊ शकता. कामदा एकादशी आहे ही बघा, कामदा एकादशी ती एकोणतीस तारीखला आलेली आहे. पापमोचनी एकादशी जी आहे पंधरा तारीखला आली आहे. कामदा एकादशी एकोणतीस तारीखला आलेली आहे. संकष्टी सहा तारीखला आलेली आहे. पौर्णिमा जी आहे फाल्गुन पौर्णिमा जी आहे ती तीन तारीखला आलेली आहे. लक्षात ठेवा, तीन तारीखला पौर्णिमा पण आहे. मार्च दोन हजार सव्वीसच्या तीन तारीखला पौर्णिमा पण आहे आणि खंग्रास चंद्रग्रहणसुद्धा आहे. त्यामुळे आणि हे आपल्या भारतातून दिसणार आहे, त्याच्यामुळे जरा जर कोणी प्रेग्नेंट वुमेन्स असतील, आजारी असतील, आजो आजी आजी आजोबा आजारी असतील, कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा लहान मुलं असतील तर त्यांना ते पाळायचं आहे. त्याचे नियम वगैरे सगळं असतं, आत कॅलेंडरमध्ये पण असताना बरेच सारे व्हिडिओ आहेत जे अवेलेबल आहेत, त्याबद्दल तुम्हाला त्यात माहिती मिळून जाते.
तर असा हा पूर्ण अमावस्या मी सांगितली तुम्हाला. तर बघून घ्या मार्च महिना कसा आहे आपला, तो कोणत्या डेटला कोणता वार येतोय काय ते बघून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. तर तुमचा वाढदिवस मार्चमध्ये आहे का किंवा तुमच्या प्रियजनांचा वाढदिवस आहे का मार्चमध्ये, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. वेल आपण लकी विनर्स पण काढणार आहोत. त्यातल्या तीन विनर्सना आपण बड्डेला त्यांच्या गिफ्ट जे असणार आहे, सरप्राईज गिफ्ट आहे ते आम्ही त्यांना देणार आहोत. तर तुमची डेट ऑफ बर्थ आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आमच्याकडून एखादी छोटीसं गिफ्ट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. नेक्स्ट आहे एप्रिल महिना आपला. तर असा आहे पूर्ण एप्रिल दोन हजार सव्वीसचा महिना. स्टार्ट जो होतोय हनुमान हनुमान जन्म जन्मोत्सव उपवासपासून स्टार्ट होतोय. एक तारीख बुधवारपासून स्टार्ट होते, पौर्णिमा प्रारंभ होते सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी. प्रॉपर पौर्णि पौर्णिमा जी आहे ती दोन तारीखला आहे, पण सुरुवात जी आहे ती एक तारीखला होती आहे. हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे दोन तारीखला आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे सं सा सकाळी सात वाजून एकेचाळीस मिनिटांनी. म्हणजे एक तारीखला संध्याकाळी पौर्णिमा स्टार्ट होणार आहे आणि दोन तारीखला सकाळी सात वाजून एकेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यानंतर तीन तारीखला गुड फ्रायडे आलेला आहे, शुक्रवार आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुण्यतिथी तारखेप्रमाणे आहे तीन तारीखला. त्यानंतर पाच तारीखला संकष्ट चतुर्थी आहे. चंद्रोदय जो आहे नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांचा आहे. त्यानंतर महात्मा ज्योतिराव महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती जी आहे ती अकरा तारीखची शनिवारी आलेली आहे. इथून जर आपण बघितलं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मस्थिती जयंती जी आहे ती चौदा तारीखची म्हणजे चौदा एप्रिलला आपण जी साजरी करतो ती मंगळवारी आलेली आहे. त्यानंतर चैत्र अमावस्या दर्श अमावस्या जी आहे ती सतरा तारीखला आलेली आहे. अक्षय तृतीया सगळ्यात महत्त्वाचा दीप आपण बायकांसाठी सोने चांदी जे काही आपण खरेदी करतो आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्याला जसं परवडेल त्याप्रमाणे, तर तेव्हा एकोणीस तारीखला अक्षय तृतीया जी आलेली आहे तर सोने खरेदी करण्याचा सगळ्यात सुंदर दिवस आपल्यासाठी आहे. तो रविवारी आलेला आहे, म्हणजे मिस्टर सुद्धा घरी असतील, म्हणजे मार्केटमध्ये जायला काही हरकत नाही. <laughs> तर त्यानंतर इथे जर बघा मोहिनी एकादशी जी आहे सत्तावीस तारीखला आहे आणि वरुथिनी एकादशी जी आहे ती तेरा तारीखला आहे. तेरा दोन्ही सोमवारी एकादशी आलेली आहे. ह्या महिन्यात दोन्ही ज्या एकादशी आहेत त्या सोमवारी आलेल्या आहेत, तेरा तारीखला आणि सत्तावीस तारीखला. त्यानंतर अमावस्या आली आहे सतरा तारीखला आणि पौर्णिमा आली आहे दोन तारीखला. हे आहे पूर्ण आपलं एप्रिल महिन्याचं कॅलेंडर, एप्रिल दोन हजार सव्वीसमधलं. बघा कोणाचा बड्डे असेल एप्रिलमध्ये तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
नेक्स्ट आहे आपला मे महिना. तर बघून घ्या मे महिना आपला कसा दिसतोय, मस्त, सगळ्यांचा फेवरेट. लहान मुलं जर असतील घरात तर सगळेजण गावी सेलिब्रेट करायला जातात, म्हणजे काय आपल्या उन्हाळी सुट्टीचा महिना. तर इथे सुरुवात होतो एक तारीखला आपला महाराष्ट्र दिन जो आहे कामगार दिन म्हणून आपण साजरा करतो, तो शुक्रवारी आलेला आहे. त्यानंतर अंगारिका संकष्ट चतुर्थी आहे ती पाच तारीखला आलेली आहे, पाच मेला आलेली आहे आणि चंद्रोदय जो आहे दहा वाजून एकोणीस मिनिटांचा आहे. त्यानंतर जर तुम्ही पुढे जाल तर आपली एकादशी जी अपरा एकादशी बोललं जाते ती एकादशी तेरा तारीखला आलेली आहे. वैशाख अमावस्या आहे ती शनिवारी आहे, पहाटे पाच वाजता ती लागणार आहे आणि रात्री एक वाजता संपणार, म्हणजे एकाच दिवशी आलेलं आहे. काल लागलं आज संपलं असलं काही नाही, मस्त आली आहे वैशाख अमावस्या. आता प्रत्येक तारखेची एक मजा असते, तशीच या सोळा तारखेची म्हणा, सात तारखेची अशी नाही, पण ह्या वैशाख अमावस्येची मजा म्हणजे आम्ही जर कोकणामध्ये माझ्या गावी जर तुम्ही जाल, माझं माहेर आहे तिथे, तिथे वैशाख अमावस्येची लोक आतुरतेने वाट बघतात. त्या कारण वैशाख अमावस्येला आपला जैतीर हा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव जो असतो तो सोळा तारीखला स्टार्ट होतो आणि कवळा जो असतो तो अकराव्या दिवशी म्हणजे जैतीराच्या अकराव्या दिवशी कवळास येतो आणि तो सेलिब्रेट केला जातो. खूप मोठा उत्सव असतो, मोठी जत्रा असते. जर तुम्हाला जर यायला जमलं तर नक्कीच आमच्या गावी व्हिजिट करा. खूपच सुंदर उत्सव असतो, साजरा केला जातो. त्यानंतर इथे बघितलात तर बकरी ईद जी आहे ती सत्तावीस तारीखला आलेली आहे आणि कमला एकादशीसुद्धा मे महिन्यात सत्तावीस तारीखला आलेली आहे. पौर्णिमा पौर्णिमेचं एकतीस तारीखला आली आहे, बरोबर. पौर्णिमा जी आहे ती एकतीस तारीखला आहे रविवारी. अमावस्या सोळा तारीखला आहे. एकादशी आपण बघू शकता बुधवारी आलेली आहे दोन्ही. जरा काळजी घ्या, मे महिन्यामध्ये एकादशी बुधवारी आली आहे, त्यामुळे नॉनव्हेज थोडं टाळावं, कारण ए बुधवार येतो, एकादशी जर समजा असेल तर कधी कधी आपण विसरून जातो. तर बघा यात कोणाचे बड्डे आहेत, कोणाचे वेडिंग ॲनिव्हर्सरी आहेत, आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यातला स्पेशल डे जो तुमचा आहे तो आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. त्यानंतर जूनमध्ये चला मुलांची शाळा सुरू होती आता, वटपौर्णिमा येणार आहे, त्यात सुरुवात करू. इथून आपण बघू एक तारीखला सोमवार आहे, जून महिना जो आहे जून दोन हजार सव्वीस एक तारीखला सुरुवात होतीये. <clears throat> संकष्ट चतुर्थी जी आहे ती तीन तारीखला आहे बुधवारी आणि चंद्रोदय जो आहे नऊ वाजून बावन्न मिनिटांचा आहे. त्यानंतर कमला एकादशी अकरा तारीखला आलेली आहे. अमावस्या जी आहे अधिक ज्येष्ठ अमावस्या, लक्षात घ्या, अधिक ज्येष्ठ अमावस्या इथे आलेली आहे पंधरा तारीखला, ही सोमवारी आहे. आणि त्यानंतर आपली पौर्णिमा एकोणतीस तारीखला आली आहे. बघा वटपौर्णिमा आपली जी वटपौर्णिमा आहे ती एकोणतीस तारीखला सोमवारी आलेली आहे. निर्जला एकादशी पंचवीसला आहे. अकरा तारीखला कमला एकादशी आहे, पंचवीसला निर्जला एकादशी आहे, सव्वीसला मोहरम आहे. बघू शकता इथे तुम्ही. त्यानंतर जूनमध्ये आपल्या पावसाची सुरुवात होईल. चला, पाण्याचा प्रश्न मिटेल एक. आताच आपल्या इथे पाण्याचा प्र प्रॉब्लेम सुरू झाला आहे, बघू शकता तुम्ही. नोव्हेंबर डिसेंबर जस्ट आता सुरू होतोय आणि आम्हा आम्हाला पाणी येत नाही आहे, पण अर्धा तास मुश्किलीने पाणी येतं आहे. तर आम्ही जूनची आतुरतेने वाट बघतोय. नेक्स्ट मंथ तुम्ही बघून घ्या, बघून झाला असेल जून महिना पूर्ण. लक्ष्मी झाशी राणी लक्ष्मीबाई त्याची पुण्यतिथीसुद्धा सतरा तारीखला आहे बुधवारी. तर आपण नेक्स्ट मंथकडे जाऊ. नेक्स्ट मंथ आहे जुलै दोन हजार सव्वीस. महत्त्वाच्या तारखा आपण बघतोय. जुलैमध्ये कोणाचा बड्डे असेल तर सांगा. माझ्या मुलाचा बड्डे आहे ट्वेल्व जुलैला. माझ्या बहिणीचा पण बड्डे आहे ट्वेल्व जुलैला. त्यानंतर इथे बघा, एक तारीख बुधवारी येते, जुलै दोन हजार सव्वीसची एक तारीख बुधवारी येते. शुक्रवारी संकष्ट एकादश सॉरी संकष्टी चतुर्थी आहे तीन तारीखला. चंद्रोदय नऊ वाजून बावन्न मिनिटांचा आहे. त्यानंतर एकादशी जी आहे, भागवत एकादशी जी आहे ती अकरा तारीखला शनिवारी आली आहे. सेम ॲज पंधरा दिवसांनी जशी आपली देवशयनी आषाढी एकादशी आहे ती पंचवीसला आली आहे. पौर्णिमा म्हणू शकता तर गुरुपौर्णिमा जी आहे एकोणतीसला आहे आणि ज्येष्ठ अमावस्या आहे ती चौदा तारीखला आलेली आहे. या महिन्यात का आपल्याला सुट्ट्या भेटणार नाही आहेत. जुलैमध्ये कोणाचे बड्डे आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेक्स्ट ऑगस्टमध्ये आपण येऊया. आपला गणपती आहे का ऑगस्टमध्ये? रक्षाबंधन आहे, पतेती आहे, नागपंचमी आहे, संकष्ट चतुर्थी आहे. चला, गणपती वाटतं मला सप्टेंबरमध्ये असेल. इथे बघू आपण, सुरुवात करू. दोन तारीखला संकष्ट चतुर्थी आहे रविवारी. त्यानंतर बारा तारीखला आषाढ अमावस्या आहे, अमावस्या बारा तारीखला आहे. पतेती जी आहे ती चौदा तारीखला शुक्रवारी आलेली आहे. अमावस्या बारा तारीखला बुधवारी आलेली आहे. त्यानंतर पंधरा ऑगस्ट आपला शनिवारी आला आहे. नागपंचमी सतरा तारीखला आली आहे सोमवारी. त्यानंतर तुम्ही इथे बघाल तर ईद ए मिलाद जे आहे ते सव्वीसला आहे बुधवारी. नारी पौर्णिमा आपली सत्तावीसला आहे. रक्षाबंधन अठ्ठावीसला आहे. त्यानंतर संकष्ट चतुर्थी जी दुसरी संकष्टी आहे, श्रावणी सोमवाराची एकतीस सोमवारचा हे बघा इथे बघू शकता, इथे हा श्रावण सुरू होतो इथे.
श्रावण हा बघा इथे आषाढ अमावस्या इथे आहे ना, मग तेरा तारीखपासून गुरुवारी श्रावण सुरू होतोय आपला. या श्रावणात बघा सगळे सण लागले. तिथे पतेती आहे, पंधरा ऑगस्ट आला आहे आपला, नागपंचमी आली आहे इथे, त्यानंतर नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, इथे संकष्टी पण आहे. या महिन्यात दोन संकष्टी आहेत ऑगस्टमध्ये. संकष्ट चतुर्थी दोन तारीखला रविवारी एक आहे, एकतीस तारीखला सोमवारी एक आहे. त्यानंतर अमावस्या मी सांगितली, पौर्णिमा आहे बघा रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा इथे आहे. नारळी पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो सकाळी नऊ वाजून आठ मिनिटांनी सत्तावीस तारीखला होणार आहे आणि संपणार जी आहे ती नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सकाळी शुक्रवारी. तर असा हा ऑगस्टचा महिना आहे. सप्टेंबर आहे आहे इथे बघा गणपती इथे आहे. हरताळिका पण आपली श्री गणेश चतुर्थी चौदा तारीख सांगितली याने, आणि हरताळिका पण त्याच दिवशी आहे का? हम्म हे बघा हरतालिका आणि गणेश चतुर्थी एकाच दिवशी आलेली आहे. तर श्रीकृष्ण जयंती शुक्रवारी आहे. उपवास जो आपला असणार आहे शुक्रवारी असणार आहे श्रीकृष्ण जयंतीचा. गोपाळकाला ऑब्विसली पाच तारीखला आहे. सात तारीखला इथे अजा एकादशी आहे. त्यानंतर पोळा दहा तारीखला आहे गुरुवारी. श्रावण अमावस्या इथे आहे ती अकरा तारीखला आहे. पौर्णिमा आपली सव्वीस तारीखला इथे बघा भाद्रपद पौर्णिमा आहे ती भागवत समाप्ती जी असते सगळ्यात मेन ती सव्वीसला आहे. अकरा तारीखला श्रावण अमावस्या आहे, श्रावण सोमवार आहे. तिथे सात तारीखला श्रावण सोमवार आपले संपत आहेत. त्यानंतर हरतालिका आहे ती हरतालिका आणि गणेश चतुर्थी एकाच दिवशी आलेली आहे. आपला कसा हरतालिका इथे येते, आपलं बारा तारीखला उपवास सुरुवात होतात रात्रीपासून ते तेरा तारीख, मग चौदा तारीखला आपण उपवास सोडतो गणपतीचं पूजन झाल्यानंतर. पण इथे जरा ह्या वर्षी बघा काय झालंय, हरतालिका आणि गणेश चतुर्थी एकाच दिवशी आलंय. म्हणजे तेरा तारीखला उपवास रात्री करायचा, सकाळी गणपती येणार, उपवास सोडायचा. पहिल्यांदा असं झालंय. जेव्हापासून लग्न झालंय तेव्हापासून माझं तर मी तर असंच केलंय. एक दिवस अगोदर हरतालिका असते, इथे आंघोळ करायची रात्री, इथून उपवास स्टार्ट होतो आमचा. तो इथे जेव्हा गणपती घरी येतात त्यांचं पूजन होते तेव्हा. त्याच्यानंतर गणपतीला आम्ही जे काही फुल वगैरे म्हणजे जे काही पूजा वगैरे होते, पूजा झाल्यानंतर आमच्या इकडे जेवण तीन चार होतात, कारण ह्या लोकांचे सगळ्यांच्या आरत्या वगैरे होतात, पूर्ण वाड्यात ना आरत्या वगैरे केल्या जातात आमच्या इथे. मग गणपतीचं जोपर्यंत भटजी येत नाही तो पूजा होत नाही. पूजा झाल्यानंतर संपूर्ण वाड्यात आमचे वाडेकरी आहे ते प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करतात. ही दुपारची आरती, ती दुपारची आरती करून आल्यानंतर येईपर्यंत त्यांना दीड पावणे दोन दोन होतात.
मग ते आले की मग सगळं ते प महाप्रसाद वगैरे आम्ही करतो, हे करतो म्हणेपर्यंत सगळे पुरुष लोक जेवत आहेत म्हणेपर्यंत चार होऊन जातात आणि पाच वाजता आम्हा बायकांचा नंबर लागतो. उपवास आमचा इथे सुटतो मग. पण ह्या वर्षी थोडं वेगळं आहे, एकाच दिवशी हरतालिका आलेली आहे, एक बरं झालं आहे, तेवढा उपवास कमी. ऋषीपंचमी पंधरा तारीखला आहे. परिवर्तिनी एकादशी बावीसला आहे. अंगारक संकष्टी चतुर्थी एकोणतीस तारीखला इथे आलेली आहे. अनंत चतुर्थी आहे ती पंचवीस तारीखला शुक्रवारी आहे. इथे एक मुलांना आपल्या सुट्टी मिळेल. One two three four five, तिसरा शनिवार आहे, शाळा असेल इथे. पाच दिवस, एक दोन तीन चार पाच, पाच दिवसांच्या गणपतींचं विसर्जन शुक्रवारी होईल. शनिवार रविवार येतोय पण मुलांना इथे सुट्टी नाही आहे, तिसरा शनिवार आहे. रिटर्न तिकीट मला वाटतं रविवारी करावी लागेल आम्हाला. ठीक आहे, नेक्स्ट ऑक्टोंबर महिना. ऑक्टोंबर दोन हजार सव्वीसमध्ये दोन ऑक्टोंबर शुक्रवारी आलेला आहे. महात्मा गांधींची जन जयंती जी आहे, तसंच लाल बहादूर शास्त्री यांची जयंतीसुद्धा दोन तारीखला आलेली आहे. त्यानंतर इंदिरा एकादशी म्हणजे एकादशी श्राद्ध जे सुरू होतं आपलं, सॉरी श्राद्ध इथे सुरू होणार आहेत सप्टेंबरमध्ये. इथे अनंत चतुर्थी झाल्यानंतर ही पौर्णिमा आली, प्रतिपदेचं श्राद्ध, हे तृतीया द्वितीया. हे बघा सत्तावीस तारीखला रविवारी सत्तावीस तारीखला प्रतिपदा श्राद्ध सुरू होतं इथे. द्वितीय श्राद्ध अठ्ठावीसला आलं आहे, तृतीय श्राद्ध एकोणतीस, चतुर्थी पंचमी श्राद्ध सगळं तीसला आलं आहे. त्यानंतर षष्ठी श्राद्ध एकला, सप्तमी, त्यानंतर अष्टमीचं आहे, दशमी, नवमी, नवमी आहे तर नऊ तारीखला आहे. जे नवमी घालतात ना त्यांना नऊ तारीख, चार तारीख बरी आली आहे रविवारी, म्हणजे उद्या ऑफिसवाले आहे त्यांना घरी बरं पडेल ते. द्वादशी इथे आहे, द्वादशीला त्रयोदशी श्राद्ध, चतुर्दशी श्राद्ध इथे आहे नऊ तारीखला, भाद्रपद अमावस्या इथे सगळे श्राद्ध. सर्व पित्री जी आहे ती दहा तारीखला आहे शनिवारी, म्हणजे इथे सगळं संपून जाईल श्राद्ध. त्यानंतर घटस्थापना आपली इथे अकरा तारीखला आहे. त्यानंतर सरस्वती आवाहन, सरस्वती पूजन जे सतरा तारीखला आहे. दसरा आपला मंगळवारी येतोय वीस तारीखला. पाशांकुशा जी एकादशी आहे ती बावीसला आहे. इथे इंदिरा एकादशी जी आहे ती सहाला आहे आणि पाशांकुशा एकादशी जी आहे बावीसला आलेली आहे. त्यानंतर कोजागरी पौर्णिमा पंचवीसला आहे, रे वा रविवार आला आहे. अश्विन पौर्णिमा सव्वीसला आहे. त्यानंतर संकष्ट चतुर्थी जी एकोणतीसला आलेली आहे. इथे बघू शकता एकादशी बघा सहा तारीखला मंगळवारी एकादशी आहे, बावीस तारीखला गुरुवारी एकादशी आहे आणि संकष्ट चतुर्थी एकोणतीसला गुरुवारी आलेला आहे. पौर्णिमा सव्वीसला आहे. नोव्हेंबर My favourite month November रविवारी. बा माझा बड्डे एकोणतीसला असतो, ट्वेंटी नाईन नोव्हेंबर. आता येणारच आहे दोन तीन दिवसामध्ये. तर इथे बघू, एक तर नोव्हेंबरची एक तारीख जी आहे ती रविवारी सुरुवात होते. रमा एकादशी आहे, पावसुबारस जी आपली आहे ती पाच तारीखला. दिवाळी आली आहे बघा, नोव्हेंबरमध्ये दिवाळी आली यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये. रमा एकादशी जी आहे ती पाच तारीखला आहे. धनत्रयोदशी जी आहे सहा तारीखला आली आहे. आठ तारीखला नरक चतुर्थी लक्ष्मीपूजन आहे. हे बघा इथे नरक चतुर्थी अभ्यंग स्नान जे आहे ते पहाटे पाच वाजून अडतीस मिनिटांचं आहे आणि लक्ष्मीपूजन संध्याकाळी सहा ते रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांचं आहे. त्यानंतर पाडवा आपल्या इथे आहे दहा तारीखला. गिफ्ट भेटतं आपल्याला इथे, <laughs> सगळ्या लग्न झालेल्या ज्या आहेत त्यांना इथे पण गिफ्ट मिळतं भाऊबीजेला आपल्याला अकरा तारीखला बुधवारी. तर दिवाळी बघा इथून सुरुवात झाली आहे. वसुबारस आपली पाच तारीखला, सहा तारीखला धनत्रयोदशी, आठ तारीखला नरक चतुर्थी लक्ष्मीपूजन, त्यानंतर दहा तारीखला दीपावली पाडवा आणि बुधवारी भाऊबीज. झाली आपली दिवाळी इथे संपते. त्यानंतर गुरु नानक जयंती आहे ती चोवीस तारीखला आहे. संकष्ट चतुर्थी आहे ती सत्तावीस तारीखला आहे. भागवत एकादशी एकवीसला आहे शनिवारी. इथे अमावस्या बघा नऊ तारीखला अमावस्या, पौर्णिमा चोवीसला आहे. एकादशी एक एकादशी एकवीसला एक एकादशी आहे. त्याच्यानंतर संकष्टी इथे आहे बघा, संकष्ट चतुर्थी चंद्रोदय आठ वाजून एकावन्न मिनिटांचा इथे सत्तावीसला शुक्रवारी आलेला आहे. आणि दुसरी एकादशी इथे, म्हणजे एक एकादशी पाचला आहे, दुसरी एकादशी एकवीसला आहे नोव्हेंबर. त्यानंतर चला डिसेंबर दोन हजार सव्वीसमध्ये आपण येऊन पोचलो आहे. महिन्याचा शेवटचा, सॉरी वर्षाचा शेवटचा महिना. एक तारीख जी आहे मंगळवारी येते आहे. त्यानंतर उत्पत्ती एकादशी जी आहे, जी आळंदीची यात्रा असते ती चार तारीखला आहे शुक्रवारी. त्यानंतर कार्तिक अमावस्या जी आहे ती तारखेप्रमाणे हे आपले संताजी महाराज जन जगनाडे जयंती जी आहे तारखेप्रमाणे ती आठ तारीखला आहे, कार्तिक अमावस्या आहे त्या दिवशी. त्याच्यानंतर मोक्षदा एकादशी आपली आहे ती बावीस सॉरी वीस तारीखला आहे रविवारी. एक एकादशी चार तारीखला आहे शुक्रवारी, दुसरी एकादशी रविवारी आलेली आहे इथे. श्री दत्त जयंती जी आहे तेवीस तारीखला आहे. क्रिसमस आपला शुक्रवारी आलेला आहे. संकष्ट चतुर्थी सव्वीस तारीख शनिवारी आहे. तर आणि एकतीस डिसेंबर पार्टी करणार ना एकतीस डिसेंबरची, ती गुरुवारी आलेली आहे. तर असं आपलं दोन हजार सव्वीसचं पूर्ण कॅलेंडर, आपले स्पेशल डेट आपण तारखा आपण बघितलेल्या आहेत. तर हे फिनिश होतं आहे. तर तुमच्या जे आहेत बड्डे, तुमची वेडिंग ॲनिव्हर्सरी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर संपूर्ण कॅलेंडर मी तुम्हाला दाखवलं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन हजार सत्तावीसाचे महत्त्वाचे सण त्यांनी इथे दिलेत बघा. दोन हजार सत्तावीस महत्त्वाचे सण. महाशिवरात्री जी आहे शनिवारी आलेली आहे सहा मार्च दोन हजार सत्तावीसमध्ये. होळी बघा स रविवारी आलेली आहे. एक दिवस सुट्टीचा गेला. होळी आहे बघा रविवारी एकवीस मार्चला आली. धुलिवंदन जे आहे ते बावीस मार्चला सोमवारी आहे. गुढीपाडवा बुधवारी सात एप्रिलला आहे. आषाढी एकादशी बुधवार चौदा जुलैला आहे. श्रीकृष्ण जयंती मंगळवार चोवीस ऑगस्टला आहे. बाळ गोपाळकाला बुधवार पंचवीस ऑगस्टला आहे. श्री कृ श्री गणेश चतुर्थी हा आपला गणपती आपला इथे आहे बघा शनिवारी चार सप्टेंबरला आहे. विजयादशमी शनिवारी नऊ वाजता नऊ नऊ तारीखला ऑक्टोंबर महिन्यामध्ये आहे आणि बलिप्रतिपदा शनिवारी तीस ऑक्टोंबरला आहेत. तर असं हे दोन हजार सत्तावीसाचे महत्त्वाचे सण पण यांनी इथे दिलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमचा बड्डे कधी आहे तो पण सांगा आम्हाला, आम्ही नक्की तुम्हाला विश करू. तर पुन्हा भेटूया आता नवीन एका अशाच सुंदर व्हिडिओसोबत. चॅनलला फॉलो करा म्हणजे स नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सगळ्यात पहिले भेटून जातील. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुम्हाला भेटेल. धन्यवाद.